नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विदू vlog या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करते आहे. तर आजचा असणार आहे हा minivlog. आत्ता मी करणार आहे उपीट आणि त्यानंतर किचनची साफसफाई करायची बाकी आहे. स्वयंपाकाच्या खालचा ओटा वगैरे त्याची तर मी तुम्हाला साफसफाई आधीच दाखवलेली आहे, पण त्या व्यतिरिक्त आता वरून जे टाईल्स वगैरे cleaning असतं तर ते सगळं करायचं आहे. तर आता चला झटपट उपीट करून घेते आणि मग साफसफाईला सुरुवात करते. आता कांदा चिरून झालेला आहे. तर आज उपीटामध्ये मी मिरची न घालता लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि भरपूर सारे कोथिंबीर, शेंगदाणे आणि लिंबूसुद्धा वरून पिळलेला आहे. बघा उपीट एकदम मस्त झालेलं आहे. आता पटकन मुलांना नाश्ता देते. तुमच्याकडे आज नाश्त्यासाठी काय केलंय मला कमेंट करून सांगा. चला पटकन सबस्क्राईब करा. तर नाश्त्याच्या प्लेट चौघांच्या तयार आहेत. नाश्ता आणि सोबत थोडी कॉफी घेतली आणि कामाला सुरुवात केली किचनच्या साफसफाईला. तर आता 1 मे महाराष्ट्र दिन जवळच येतो आहे, तर म्हटलं चला आज रविवार आहे तर पटापट साफसफाई आपण करून घेऊ. आणि इथे बघा मी किचनचे सगळे वस्तू बाहेर आधीच काढून ठेवल्या होत्या आणि माझी किचनची सफाई होईपर्यंत हे बाहेरच्या टाईल्स पुसत होते आणि रेवालासुद्धा मला काहीतरी हवंच म्हणून ठाण मांडून बसली होती, तर तिला तिकडे त्या साईडला टाईल्स पुसायला मी पॅसेजमधल्या दिल्या आणि इथे किचनच्या वरची सगळी सफाई मी करत होती. मध्ये मध्ये असं सारखं साफ केलं ना की म्हणजे स्वच्छता बघून इतकं मन प्रसन्न राहतं ना, आणि सारखी धूळ येतच असते, त्यामुळे किती साफ केलं तरी कमीच आहे. त्यामुळे इकडे बघा मी इकडे आता वरती चिमणीच्या इथे आधी साफसफाई करून घेत होते. मी इथे वर चढले की रेवाला पण माझ्यासोबत चढायचं असतं, त्यामुळे मी तिला म्हटलं थोड्या वेळाने मी तुला वर घेते, कारण सगळी धूळ उडते आणि जास्त काही इतकी धूळ नव्हती, पण थोडीफार का होईना जेवढी उडते त्याच्यामुळे तिला त्रास होतो सर्दीचा वगैरे. तर मी आता इथे पटकन वॉटर प्युरिफायरच्या इथे पण सफाई करून घेतली आधी आणि त्यानंतर इथे बघा इथे आम्ही आमची मांडणी लावतो तिकडे सफाई करून घेतली. तोपर्यंत त्यांचं इकडे टाईल्स पुसणं आणि इकडे फॅनच्या इथे वरती जे काही काळं झालेलं असतं, इथे बाहेर आम्ही दिवे वगैरे लावतो, त्याच्यामुळे थोडं वरती सिलिंगच्या इथे काळं होतं, मग ते पुसणं त्यांचं चालू होतं. आणि इकडे बघा माझं इथे इकडे फिल्टरच्या इथे cleaning चालू होतं. त्यानंतर इथे पाण्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून त्यानंतर मीठ आणि डेटॉल थोडंसं टाकून असं मी इथे व्यवस्थित आधी वरती पुसून घेते, जेणेकरून चिकटपणा जातो आणि मिठामुळे कसं निगेटिव्ह एनर्जी असते घरातली ती निघून जाते, त्याच्यामुळे ते सुद्धा चांगलं असतं. आणि लिंबामुळे थोडेफार जे काही तेलकट डाग वगैरे असतील वर उडून गेलेले, बहुतेक तर नाही जात उडून कारण इथे चिमणी असते, पण तरीसुद्धा काही तेलकट डाग वगैरे थोडेसे गेले असतील तर ते सुद्धा निघतात. आणि असं पटापट मी पुसून घेते वरती नेहमी.
तर रेवाला किती नाही वर चढायचं म्हटलं तरी पण ती आलीच माझ्याबरोबर. आणि मी जसं साफ करते तसंच तिला बादली हवी होती आणि तसंच तिला मीठ, डेटॉल वगैरे टाकून सगळं हवं होतं. तर तीच तसं मी तिला करून दिलं. आणि आता ती बघा खिडकीच्या इथे पुसते म्हणून म्हटली होती. ती म्हणते की तू किती काम करते, मग मलासुद्धा काम करायचं. आता इथे चिमणीच्या इथल्या खालच्या ज्या जाळ्या आहेत त्या पण मी काढून घेतल्या. असं साफ करताना कसं त्या व्यवस्थित त्या पण स्वच्छ धुतल्या जातात आणि त्यामुळे तिथे पण तो भाग जो आहे वरून आणि आतून सगळीकडून स्वच्छ करून घेतला मी आधी चिमणीचा भाग. त्यानंतर ऋषिकेशचं इथे मी ह्या टाईल्स पुसतो, रेवा तू त्या टाईल्स पुस, मी वरच्या साईडने पुसतो, तू खालच्या साईडने पुस, असं काही काही इन्स्ट्रक्शन देणं चालू होतं. ते ह्या ज्या दोन मांडण्या आहेत स्टीलच्या त्यासुद्धा मी घासून घेतल्या. आमच्याकडे जे विम लिक्विड आहे तर ते लिक्विड आणि त्याच्यानंतर परत थोडंसं मिठाच्या पाण्याने मी पुसून घेते नेहमी. त्याच्यामुळे कसं परत स्वच्छ राहतात या आणि झुरळ वगैरे याच्यामध्ये जास्त होत नाही. कितीही स्वच्छ केलं तरी पण झुरळ वगैरे थोडेफार तरी होतातच, पण ते अवॉइड करण्यासाठी थोडंसं असं मिठाच्या पाण्याने ना आपण पुसलं ना की थोडेसे कमी होतात त्याचे चान्सेस. आणि आता इथे बघा रेवा आणि ऋषिकेशची भांडण चालू होती आणि मी तिला हात जोडून विनंती करत होते की बाई खाली उतर तू, आणि ती काय ऐकायलाच तयार नव्हती. तर तिलासुद्धा तोच ब्रश हवा होता जो दादाला हवा होता आणि त्या ब्रशवरून चालली होती वादावादी.
नाही बेटा, तुला सर्दी झालीये, सर्दी झालीये, नको.
त्यानंतर मी इथे सगळी भांडी स्वच्छ व्यवस्थित घासून ठेवली आणि जेवणासाठी एकदम सोपं 2 डब्यामध्ये भात लावला आणि इथे आमटी केली आणि तळलेले पापड. थोडासा अजून पसारा आवरायचा राहिलेला आहेच इथे बघा, त्यामुळे तो पटकन आवरणार जेवण झाल्यानंतर. आणि शेंगदाण्याची चटणी घ्यायची राहिली होती ती घेतली. आणि कसा वाटला हा minivlog नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.